नमस्कार मंडळी, चला तर आज आपण वर्षानुवर्ष टिकणारं आंबट गोड कैरीचं लोणचं आज एकदम घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीत बनवूयात. खूप छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे, अशा जर तुम्ही फॉलो केला तर तुमचं लोणचं वर्ष 2 वर्ष काळं बी पडणार नाही, अजिबात खराब होणार नाही, बुरशी लागणार नाही. स्टेप बाय स्टेप जर तुम्ही फॉलो केलं तर एकदम मस्त चटपटीत चटकदार आंबट गोड चवीचं लोणचं तयार होतं आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज आपण इथे 5 किलो गावरान कैरीचे लोणचे बनवणार आहोत. कैरी आणल्यानंतर कमीत कमी 2-3 तास किंवा एक रात्रभर पाण्यात ठेवायची. पाण्यात ठेवल्यामुळे खापा लूज पडत नाही आणि कैरी कडक होते, त्यामुळे पाण्यात ठेवायची. पाण्यातून काढल्यानंतर एकदम स्वच्छ कॉटनच्या कपड्याने कोरडी करून घ्यायची आणि सुरीने असा त्याचा चिकाचा देठ काढून टाकायचा. अशा पद्धतीने सर्व कैऱ्या आपण स्वच्छ साफ करून घ्यायच्या. यानंतर कैरीला कुठेही पाणी लागू द्यायचं नाही. तर बघा, अशा पद्धतीने सर्व कैऱ्या मी स्वच्छ करून घेतल्या. त्यानंतर तुम्ही आडकी त्यावर फोडून घेऊ शकता, कारण ह्या कैऱ्या सुरीने कापणार नाही, कारण याची कोय एकदम पक्की झालेली असते, त्यामुळे आडकीताच लागतो. तुम्ही एकदम मार्केटमधून आणू शकता किंवा घरी असा आडकी त्यावर खापा करू शकता, छोट्या मोठ्या तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर पुन्हा एका कॉटनच्या कपड्याने कोय पूर्ण फोडल्यानंतर अशी सर्व बाजूने साफ करून घ्यायची. त्यामध्ये कोय पातळ तो पापुत्रा असतो ना, ते सर्व काढून टाकायचे आणि अशी स्वच्छ साफ करून घ्यायची, म्हणजे कपड्याने पुसून घ्यायची आणि घरातच 3-4 तास फॅनखाली सुकत घालायची. घरातच सुकत घालायची. तुमच्याकडे जर खूपच घाई असेल तर कोवळ्या उन्हामध्ये एखादा तास तुम्ही ठेवू शकता, जास्त कडक उन्हामध्ये ठेवायचे नाही, नाहीतर घरात फॅनखाली 4-5 तासात छान सुकते. आपली कैरी सुकते तोपर्यंत आपण लोणच्यासाठी मसाला तयार करून घेऊया. 5 किलो कैरीसाठी लागणारं वजनी माप मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल, तिथे बघून तुम्ही बनवू शकता. तर इथे अर्धा 5 किलोसाठी मी साधारण 300 ते 350 ग्रॅम मोहरीची डाळ घेतली, ती थोडी मिक्सरला फिरून घ्यायची. त्यानंतर इथे बघा, आता थोडासा पाऊस पडायला लागला म्हणल्या मिरच्या सादाळून जाता आणि मग लोणच्या दळून घालायच्या म्हणल्या का त्या दळल्या जात नाही. तर इथे एक आयडिया सांगते तुम्हाला. अशी कढई एखादी मंद गॅसवर ठेवायची, त्यावर चाळणी ठेवायची, त्या गरम वाफेने मिरच्या एकदम अशा कडक होतात. एकदम कडकडीत जरी नाही झाल्या तरी आपल्याला ज्या प्रमाणात दळण्यासाठी हव्या आहेत ना त्याचप्रमाणे होतात. आणि अशी मिरची दळून टाकली ना लोणच्याला खूप छान कलर येतो आणि लोणचं खराब व्हायची पण शक्यता कमी असते. त्यामुळे शक्यतो झालं तर अशी मिरच्या दळूनच घाला, नसेल तर तुम्ही घरातली तुमची रेग्युलर पावडर पण घालू शकता. पण अशी मिरची घातल्यानंतर कलर, रंग, चव खूप छान येतो. तर ही आयडिया तुम्ही नक्की फॉलो करून बघा. तर बघा, बेडगी मिरची घेतलेली होती मी, त्याची ही साधारण 200 ग्रॅम लाल मिरची पावडर आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे हिरे हिंग थोडासा ठेसून घेतला आहे, तो पण आधी मिक्सरला फिरून घ्यायचा, तो आपण आता काढून घेऊया. शक्यतो लोणच्यामध्ये हिरा हिंग हा पिवळा असतो ना खडा, तोच घालायचा. शक्यतो पावडरचा हिंग घालू नका, नाहीच मिळाला तर घालू शकता, पण शक्यतो खडा हिंगच घालायचा. त्यानंतर इथे लवंग घेतली, त्यातल्या 5-6 लवंग अखंड ठेवायचे आहे आणि आता 5-6 मिरे पण ठेवायचे आहेत. बाकीचे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये याची मसाला तयार करून घ्यायचा आहे. लवंग मिरे थोडेसे ठेवायचे, बाकी मेथी, दालचिनी, विलायची, बडीशोप, सर्व जेवढे मसाल्याचे आपण पदार्थ घेतले ना सर्व एका मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि एकदम किंचितशी रवेदार करायचे, खूप जाड पण ठेवायचं नाही आहे. तर बघा मस्त आपला घरच्या घरी मसाला तयार झाला आहे सुगंधित, अजिबात कुठलंही केमिकल नाही, काही नाही, एकदम घरच्या घरी नॅचरल पद्धतीने आज लोणचं आपण करतोय. त्यानंतर इथे मी 200 ग्रॅम लसूण घेतला आहे, तुम्ही 250 ग्रॅम पण घेऊ शकता. तो पण थोडासा मिक्सरला फिरून घेतला की लोणच्यामध्ये खूप छान चव येते. अखंड घालण्यापेक्षा असं थोडासा फिरून घाला, खूप छान होते. त्यानंतर गूळ पण इथे 1 किलो घेतला आहे, आम्हाला जास्त गोड आवडतं म्हणून घेतला आहे. तुम्ही अर्धा किलो 3 पाव पण घालू शकता, पण 1 किलोने गावरान कैरी आहे आंबट, त्यामुळे एकदम छान बॅलन्स होती चव आणि छान लागतं. तर सर्व अशी तयारी आधी करून ठेवायची. तेल तापायला ठेवलं आहे. आता एका पसरट भांड्यामध्ये इथे मी 1 किलोतून पावशेर मीठ ठेवलं आहे, म्हणजे 775 ग्रॅम 5 किलोसाठी घेतलं आहे. ते आपल्याला साईडला पसरून द्यायचे. आता सर्व मसाले आपण कडकडीत तेलाचं याच्यावर मिश्रण घालणार आहे, त्यामुळे कुठेही भाजायची गरज नाही आहे. याला पूर्ण फोडणी बसणार आहे आणि हे पूर्ण गरम होणार आहे, त्यामुळे आपल्याला कुठलाही पदार्थ आधी भाजून घेतलेला नाही. तर बघा स्टेप बाय स्टेप आधी मीठ, मोहरी डाळ, लाल मिरची पावडर, दळलेला मसाला असं स्टेप बाय स्टेप आपल्याला गोल गोल आळं करून आपल्याला यामध्ये टाकायचे, म्हणजे सर्व मसाल्याला छान फोडणी बसली जाते. तुम्हाला जर नुसतं आंबट कैरीचं लोणचं बनवायचं असेल तर याआधी पण मी व्हिडिओ लोणच्याचा टाकलेला आहे 7 किलोच्या प्रमाणात, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. त्या पद्धतीने केले तर अजिबात लोणचं खराब होत नाही आणि ह्या पद्धतीने केले तरी होत नाही. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने करू शकता. सगळ्यात मध्यभागी आपण जो थोडासा मिक्सरला फिरून घेतलेला लसूण आहे ना तो टाकायचा, अखंड लवंग आणि हिंग टाकायचा, हळद पावडर सगळ्यात शेवट टाकायची. लोणचं करताना ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे की हळद सगळ्यात शेवटी टाकायची, कारण कडकडीत तेलात जर हळद टाकली तर लोणचं काळपट होतं आणि मग ते त्याचा कलर असा काळपट दिसतो. त्यामुळे वर्षानुवर्ष लोणचं तसंच कलर राहण्यासाठी हळद सगळ्यात शेवटी टाकायची. तेलामध्ये थोडासा लसूण टाकून बघायचा, छान तळला गेला की ते आपलं गॅस बंद करायचा आणि ते तेल आता आपण एका चमच्याच्या साहाय्याने जो आपण मिक्सरला फिरवलेला लसूण आहे ना त्यावर सगळ्यात आधी टाकायचा, कारण तेल जास्त गरम आहे, बाकीच्या पदार्थावर जर टाकला तर मसाले जळू शकता. लसूण ओला आहे त्यावर टाकला ते बरोबर लसणाला फोडणी बसते आणि त्यावरून तेल बाकीच्या मसाल्यावर जातं, म्हणजे त्याला पण फोडणी बसते आणि जळत पण नाही. बघू शकता किती धूर निघतो, म्हणजे तेल एकदम कडकडीत तापलेलं आहे, एकदम मस्त असा सुगंध सुटला आहे, कारण लसणाला छान अशी फोडणी बसते. लसणाला फोडणी बसून बाकीचं तेल बघा मसाल्यावर जाते, त्यालासुद्धा छान अशी फोडणी बसणार आहे. आता थोडंसं तेल नॉर्मल होत चाललं की आपण बाकीच्या याच्यावर पण असं थोडं थोडं तेल घालून घ्यायचं, म्हणजे सर्व मसाल्याला छान फोडणी बसली जाते. असं फोडणी बसली की लोणच्याला स्वाद, रंग, चव खूप अप्रतिम येते. कच्चा मसाला घालण्यापेक्षा असं फोडणी देऊन जर घातला ना खूप छान अप्रतिम असं लोणचं तयार होतं आणि अजिबात वर्ष 2 वर्ष काय तुम्ही 2-3 वर्ष खरा संपत नाही तोपर्यंत तुमचं लोणचं खराब होणार नाही.
आता आपण हे गुळाचं लोणचं बनवणार आहोत. तर इथे मी 5 किलोसाठी साधारण 1.5 लिटर तेल घेतलं आहे. त्यातलं मी अर्धा लिटर तेल ठेवलं, 1 लिटर मी मसाल्यामध्ये घातले. आता हे पण तेल पुन्हा गरम करायचं आहे, म्हणजे गरमच होतं पण पुन्हा गॅस चालू करायचा आहे. फोडून घेतलेला जो गूळ आहे ना तो आता या तेलामध्ये आपल्याला वितळून घ्यायचा आहे. तर आपण त्या मसाल्यामध्ये सुद्धा हा गरम याच्यात हा गूळ घालू शकतो, पण काय होतं बऱ्याच वेळा जाड आपला फोडला गेला ना तो पटकन विरघळत नाही, म्हणून असा तेलामध्ये विरघळून घ्यायचा. आणि जर तुम्ही पूर्ण तेलामध्ये गूळ टाकून नंतर यात टाकलं ना मग मसाल्याला छान फोडणी बसत नाही, म्हणून आधी मसाल्याला अर्ध्या तेलामध्ये फोडणी देऊन घ्यायची, म्हणजे गरम तेल टाकून घ्यायचं, नंतर राहिलेल्या तेलामध्ये गूळ वितळून घालायचा, म्हणजे मग दोन्ही यांना पण चव छान येते, गूळ पण छान वितळला जातो. त्यामुळे तेलात गूळ टाकल्यामुळे लोणचं खराब होत नाही आणि अर्धे तेल मसाल्यात टाकल्यामुळे मसाल्याला पण छान फोडणी बसते, गरम होतात, त्याच्यामुळे त्याला बी रंग चव छान येतो. तर बघा गूळ वितळून तो पण गरम गरम त्या मसाल्यातच घातला आहे, त्याने पण डबल आपलं मसाले छान परतले जातात. गूळ गरम आहे तर गूळ असल्यामुळे अजिबात तेलाची फोडणी बसली नाही. आधीच आपलं सर्व मसाल्याला छान फोडणी देऊन घेतली होती आपण, म्हणजे गरम तेल ओतल्यामुळे छान फोडणी बसली होती. तर बघा मस्त असं तेल सुटलंय. आता आपण हे टेम्परेचर नॉर्मल झाले तेलाचं, आता यामध्ये हळद घालूया. या स्टेजमध्येच आपल्याला हळद घालायची, म्हणजे मग लोणच्याला कलर खूप सुंदर येतो, अजिबात काळपट पडत नाही. तुमचं लोणचं संपत नाही तोपर्यंत तुमचं लोणचं काळपट पडणार नाही, बुरशी येणार नाही. या पद्धतीने जर बनवलं तर नक्की बनवून बघा, खूप सुंदर अप्रतिम चवीचं लोणचं तयार होतंय. बघू शकता कलर तर एकदम अप्रतिम आलेला आहे, कुठलाही रंग केमिकल घातलेला नाही, तरी घरच्या घरच्या साहित्यामध्ये खूप छान असं लोणच्याचा खार किंवा मसाला तयार झाला आहे. बेडगी मिरची इथं मी वापरलेली आहे, त्यामुळे एकदम अप्रतिम असा कलर आलेला आहे. तर आता हे पूर्ण थंड करून घ्यायचे, तोपर्यंत आपला खापा पण सुकताय. तर बघा खापा पण 4-5 तास फॅनखाली सुकवल्यात, अजिबात उन्हात ठेवलेलं नाही. असे दाबून बघायची, साईडने अजिबात पाणी निघालं नाही पाहिजे, म्हणजे आपली खाप छान सुकली गेली. जास्त पण कडक वाळवायच्या नाही, नाही तर मग त्या तेलात मुरत नाही लवकर आणि खायला कडक होतात. आणि जास्त जर ओल्या राहिल्या तर त्या खाप जास्त अशी हे होती, लूज होती, त्याच्यामुळे मीडियमच आपल्याला खापा सुकून घ्यायचं आहे. आणि हळद मीठ लावायचं कारण नाही की ते हळद मीठ लावून रात्रभर जर ठेवलं ना खाप आणखी ओली होते आणि मग सुकवायला बी जास्त त्याला वेळ लागतो. त्यामुळे अशीच डायरेक्ट तुम्ही फोडून सुकत घातली ना एकदम छान असं लोणचं तयार होतं. तर बघा मसाला थंड झाला आहे, कैरी बी सुकली. तर आपण आता ह्या भांड्यामध्येच मसाला आणि खापा मिक्स करून देणार आहोत. तर बघू शकता एकदम मस्त असा कलर आला आहे. आता तुम्हाला हे लोणचं कोरडं जरी वाटत असेल ना, रात्रभर ठेवलं ना त्याला छान तेल सुटणार आहे. त्यामुळे आपण आता रात्रभर असंच बांधून ठेवणार आहे एक भांड्यामध्ये. तुम्ही बरणी मोठी जर असेल तुमच्याकडे तर बरणीत भरलं तरी चालेल, पण मी इथं भांड्यातच ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी बरणीमध्ये भरणार आहे, म्हणजे याला रात्रभर छान तेल सुटेल.
तर बघा, असं पातळ एखादं कपडा बांधायचा आणि रात्रभर असंच ठेवायचं आहे आपल्याला. तर बघा, लोणचं भरण्याच्या आधी तयारी करायची. एखादा तवा गॅसवर तापून घ्यायचा, त्यावर आपला घरातला खाण्याचा हिंग आहे ना तो टाकायचा आणि ज्या भांड्यामध्ये आपण लोणचं भरणार आहे, काचेची बरणी असो चिनी मातीची, त्याला अशी हिंगाची वाफ देऊन घ्यायची किंवा धुरी देऊन घ्यायची, म्हणजे निर्जंतुक करून घ्यायचे आहे आपल्याला भांडं, म्हणजे लोणचं याने काय होतं, खराब होत नाही. त्यामुळे ही स्टेप करणं महत्त्वाचं आहे. वाफ दिल्यानंतर साधारण अर्ध्या तासाने आपल्याला त्यामध्ये लोणचं भरायचं आहे, कारण त्याला घाम वगैरे येऊ शकतो. तर अर्ध्या तासानंतर आपण त्यामध्ये लोणचं भरू शकतो. तर बघा, रात्रभर ठेवल्या, रात्रीतच आपल्याला किती छान तेल सुटले आपल्या लोणच्यासाठी. एकदम मस्त. काल किती कोरडं दिसत होतं, आज एकदम मस्त असं तेल सुटलं आहे आणि कलर तर बघू शकता, रंग, चव, स्वाद एकदम भन्नाट आलेला आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. एकदम मस्त असं लोणचं तयार होतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.